हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. रात्रीचे साडेआठ होऊन गेलेले आहे, तरी अगदी खूप सारा प्रकाश आहे. दोन दिवसापूर्वी म्हणजे की मंगळवार बुधवार इथे संपूर्ण युरोपमध्ये हिटवेव आलेली. इतकं भयानक ऊन आणि तेहतीस पस्तीस डिग्रीपर्यंत ऊन गेलेलं आणि इतकं भयानक की अगदी चावणारं ऊन आणि आपल्याला सहन होत नाही. इथलं ऊन त्या मानाने खूप आपल्याला त्रास देणारं असतं आणि विशेष करून आपल्याला, आपण भारतीयांना तर सवय आहेच, परंतु जे इथले युरोपियन लोक आहेत त्यांना ते ऊन सहन करणं फार फार कठीण जातं, कारण की इथं थंडीचा जास्त करून सीझन असतो, त्यामुळे इथे जास्त करून फॅन नाही आहेत, म्हणजे की सिलिंग फॅन असतात ते नाही आहेत, ए सी नाही आहेत. लोकांकडे टेबल फॅन वगैरे असतात, ते पण जेव्हा उन्हाळा येतो तेवढेच दोन तीन महिने ते वापरले जातात. तर ते खालचे जे टेबल फॅन असतात तेही इतकं काही थंड हवा देत नाही. आणि घरं पण इथली लाकडाची, जे थंडीपासून संरक्षण करणारी आणि लवकर गरम होणारी असतात, त्यामुळं हवा नसेल तर घरामध्ये पण खूप गरम होतं. आणि मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की मला बरं नाही आहे, तर त्यासाठी ते खूप साऱ्या कमेंट आलेल्या की लवकर बरी हो, सगळ्यांनी विचारपूस केलं काय होतंय काय दुखतंय, त्यासाठी तर आधी खूप मनापासून धन्यवाद. आता तुमचे प्रेम तर नेहमी तुमच्या कमेंट्सद्वारे आम्हाला बघायला मिळतं आणि ते जाणवतंही. खूप सारी उष्णता होती आणि त्याचा त्रास झालेला, प्लस इथे एक छोटीशी गाठ आली होती आणि ती गाठ काढलेली आहे. तर गाठ काढल्यानंतर न थोडंसं विकनेस आलेला, त्यामुळे जेव्हा आपल्याला औषधं चालू असतात त्यावेळेस काम म्हणजे घरातलंच पटपट काय आवरेल तेवढं स्वयंपाक पाणी आणि नंतर ना मग जितकं आराम होईल तेवढा आराम केलेला. तर जास्त स्क्रीन टाईम नाही किंवा कामावरून आल्यानंतर नाही खाऊन मी फक्त आराम केला, त्यामुळे आठ दहा दिवस झालं ब्लॉग आला नव्हता. त्यामुळे म्हटलं की एखादी पोस्ट टाकावी की ब्लॉग येत नाहीत, अजून थोडे दिवस येणार नाहीत. तर आज बरं वाटतंय बऱ्यापैकी, त्यामुळे म्हटलं की हा आपला ब्लॉग शेवट करूया. तर मी याच्यानंतर ना या आधीचे जे दोन चार दोन चार दिवस जे छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या होत्या त्या ॲड करते आणि हा ब्लॉग थांबवते. तर तुम्हाला जर आवडला असेल माझा ब्लॉग आणि आवडला हा संपूर्ण ब्लॉग तर मी आता तो जोडणार आहे तो, तर प्लीज चॅनलला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि तुमचं प्रेम असंच आमच्यावरती राहू देत. Thank you very much.
Toot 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 ah toot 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 toot.
आहे. खूप गरम होते आणि आज समोर आहे, सुट्टी आहे मला. मी मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप करून आले. घरी आल्यानंतर पटपट आवरलेलं आहे, कारण की परत माझी नऊ पन्नासला डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे, मला तिकडे जायचं आहे. त्याआधी मी पटकन नाश्ता करणार आहे. तर म्हटलं की आज घरी आहे आणि आठवडाभर झालं ब्लॉग केलेला नाही आहे, तर आजचा ब्लॉग करूया. तर चला मी पटकन ब्रेकफास्ट करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते दिवसभरात काय काय घडतंय ते पाहण्यासाठी. Stay tune. तर ब्रेकफास्टमध्ये मी हे काल रात्रीच सब्जा सीड्स, मखाणे आणि यामध्ये थोडीशी प्रोटीन पावडर, नट्स घातलेले आहेत. आता मी यामध्ये थोडासा हा बनाना पण घालणार आहे. तुम्हाला आवडतात ते फळं कुठलीही घालू शकता. मी आता काही कट करत बसणार नाही फळं वगैरे, त्यामुळे मी आपलं पटकन बनाना घालणार आहे आणि ह्याचा थंड असा ब्रेकफास्ट करणार आहे. सब्जा सीड्स आहेत, गरमीमध्ये आपल्या पोटाला थंड ठेवायचं काम करतं हे आणि हेल्दी, खूप सारं प्रोटीन पोटात जातं, म्हणून हा नाश्ता करते मी. शरूचे बाबा भेंडीची भाजी आणि चपाती घेऊन गेलेत आज ऑफिसला. मुली त्यांचं ब्रेड सँडविच घेऊन गेलेत. आता फक्त आल्यानंतर ना माझ्यापुरतं काहीतरी बनवायचं आहे. तर आधी मी करून घेते ब्रेकफास्ट आणि मग आल्यानंतर ना बघूया काय बनवायचं काय नाही ते. झाले माझं डॉक्टरचं काम, चेकअप करून झाले आणि आता मी चालले परत घरी. तर मला इथे अशा प्रकारे बँडेज लावलेलं आहे, तर बघूया. अँटीबायोटिक्स तर खाते मी, त्यांनी दिलेले आहेत अँटीबायोटिक्स. आता घरी जाऊन रेस्ट करते. आज सोमवार होता त्यामुळं आरामात झाले माझं हे काम, म्हणजे दिवसभर मी आता रेस्ट करू शकेल. क्लिनिकमधून आले मी आणि त्यानंतर मग कॉफी वगैरे पिले, घरी कॉल वगैरे केला. तर जाऊन ज्या गार्डनमध्ये भाज्या आलेल्या आहेत, खूप सारा पालक काढायला आलेला आहे आणि शेपू चुका त्या भाज्या काढून घेते, म्हणजे संध्याकाळी मस्त हाटीव भाजी करता येईल. आणि पालक पण खूप मोठा झाला आहे, निबार होईल म्हणून म्हटलं की आता काढून घेऊया. थोडा वेळ मी इथेच बसून रेस्ट केला आणि मग आता म्हटलं की काढायला लागेल, कारण परत आठवडाभर तसंच राहून जातात भाज्या, मग त्यांना कीट लागते किंवा मग निबार झालं पण छान लागत नाही. तर जाऊया बॅकयार्डमध्ये आणि बघूया कुठल्या कुठल्या भाज्या काढू शकतो आत्ता आणि कुठल्या ठेवल्या तरी चालतील. तर चला जाऊया. पालकाचं पान बघा केवढं मोठं झालं आहे, मोठे मोठे झाले पालक.
एवढा निघालेला आहे पालक एक पेंढीभर, म्हणजे की एका टायमाची सहज भाजी होईल. आणि खूप मोठी मोठी पानं झालेली याची, तुम्हाला आता दाखवलेलं, मोठी मोठी पानं झालेली आहेत. तर मस्त याची हाटीव भाजी करेल. थोडा शेपू आणि चुका पण आलेला आहे काढाय, तो पण काढते. इथे थोड्याशा मटारच्या शेंगा पण आलेल्या आहेत, ते पण काढून घेऊया आपण. हे बघा अशा प्रकारे आता छोटे छोटे टोमॅटो लागायला लागलेले आहेत. आणि जेव्हा आपल्या झाडांना फुलं लागतात तर खालच्या ह्या ज्या एक्स्ट्रा फांद्या असतात ज्या नको आहेत त्या पण आपण कट करायचं, म्हणजे की सगळं पोषण हे फळाला जातं. ह्या आज निघालेल्या भाज्या आहेत. थोडासा पालक निघालाय, इथे आंबट चुका निघालेला आहे आणि थोडासा शेपू निघालेला आहे. तर ह्याची आपण मस्त मिक्स भाजी करू शकतो हाटीव. आणि पालक तर खूप मोठा मोठा झाला होता, त्यामुळे म्हटलं की आज काढूनच घेऊया, नाहीतर मग निबार होतील आणि मग खायचंही राहून जायचं. त्याच्यामुळे मग मी सगळ्या भाज्या काढून आणल्या. तेव्हा केवढे मोठे मोठे पानं झालेत पालकाचे. तर शेपू चुक्याची मस्त भाजी करू शकतो. या चुक्याची आपण आहे ना चटणी पण बनवू शकतो, कारण हे आंबट असते ना, तर यामध्ये आपण छान सुकी चटणी तोंडी लावायला करू शकतो. परंतु आता मी हे पालकाची देठ, शेपू, चुका सगळं एकत्र घालणार आहे आणि मस्त हाटीव भाजी करणार, म्हणजे एका वेळेस सगळ्यांचं एक मस्त अशी भाजी होऊन जाते. आणि बिया कुठून आणते मी प्रत्येक वेळेला विचारलं जातं शेपू चुकाच्या, तर शेपूच्या इथे बिया मिळतात, परंतु चुका किंवा बाकीच्या ज्या बिया असतात आंबट असं ज्या आपल्या भारतीय भाज्या आहेत त्यांच्या ज्या मिळत नाहीत ना, मग त्यांच्या एकदा आई आलती तेव्हा तिथे त्या चुक्याच्या बिया आणलेल्या आणि आता त्याच बिया मी दरवर्षी लावते आणि परत थोडासा चुका काढून घ्यायचा, पानं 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 त्याच्या शेंड्याला नंतर ना बिया लागतात, जसं तुम्ही आत्ता बघितलं. आणि त्या बिया तशाच सोडायच्या, त्या निबार झाल्यानंतर ना त्या गळायला लागतात आणि मग नंतर ना त्या काढून एका झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवून देते आणि मग पुढच्या वर्षी त्यांचा वापर केला जातो नवीन भाज्या लावण्यासाठी. सेम तसंच पालकाचं पण केलेलं गेल्या वर्षी.
खूप पालक लावलेला आणि मी भारतात गेल्यानंतर ना पालक कुणी शरूच्या बाबाने पण काढला नाही आणि मग त्या पालकाला छान वरती शेंडे आलेले आणि खूप साऱ्या बिया आल्या. मग मी भारतातून आल्यानंतर ना त्या साऱ्या बिया काढून घेतल्या आणि मग त्या बिया यावर्षी लावल्या. बऱ्याच ठिकाणी बिया लावायचीही गरज नाही आली, कारण कुठंही पालक उगून आलेला. तर अशा प्रकारे आपण एकदा लावायला सुरुवात केली ना, दरवर्षीची पण सुविधा होऊन जाते आणि अशा प्रकारे आपलं बिया मिळतात घरच्या घरी. मटार एक लावलेला शरूने आणि त्याला आता दोन चार शेंगा आल्या, ते निबार झाल्यात शेंगा. तर आल्यानंतर ना तिला खायला देते अशाच. हरभऱ्याचे घाटे पण छान भरलेले आहेत, ते पण काढून घ्यायचे. ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये जेव्हा काढेल तेव्हा दाखवेल घरचा हरभरा. तर आता इथे ठेवल्यात ह्या भाज्या, कारण लगेचच त्या साफ करून ठेवून देणार आहे मी. तर चला, हे मी माझं काम आटोपते. आज आमच्याकडे आहे फुल पार्टी.
पूल.
इथे फुल ठेवलंय भरायला.
हा पाणी आणि आम्ही इकडे थांबले पूलसाठी.
<laughs>
स्विमिंग सूट घातले, साराक्षी पण आली.
हम्म.
Did not wet your head. I only kept the flower. Thanks, no, Noah removed their flowers from their head. Wait, I'm gonna keep one good one on you. Yeah, that one is good. Now you keep one good one for me.
This?
कसं वाटतंय आता?
Fun. Harmony.